नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर कोबी काही जणांचा इतका आवडता तर काहींना अजिबात आवडत नाही, पण कोबीचे भानोले म्हणजेच कोबीचे पोळे म्हटलं तरी चालेल, हा एक असा पदार्थ आहे जो चवीला खरंच उत्कृष्ट लागतो आणि बनवायला देखील सोपा. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी अर्धा कोबी चिरून घेतला आहे, ओबडधोबड चिरला आहे. तुम्हाला जर जाड आवडत नसेल तर अगदी किसून घेतला तरीसुद्धा चालेल, बारीक चिरला तरी चालेल, थोडा जाडसर थोडा बारीक असा चिरूनसुद्धा चालेल. उभा कांदा घेतला आहे मी, तो देखील बऱ्यापैकी बारीक चिरून घेतला आहे आणि उभा चिरून घेतला आहे. या इथे ओव्याची पानं घेतलीत मी, ती पण बारीक चिरून घेतलेत. याऐवजी अर्धा चमचा वगैरे ओवा वापरला तरीसुद्धा चालेल. पुदिन्याची पानंसुद्धा वापरलेली चालतील. आणि इथे मुठभर कोथिंबीर घेतली. आता हे सगळं जे कोबी, कांदा, पुदिना, ओवा, कोथिंबीर यांचं मिश्रण आहे हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी कांद्याच्या ज्या उभ्या चकत्या कापून घेतल्यात त्या सेपरेट करून घेते, म्हणजे आपल्याला पुढे मसाला वगैरे लावल्यावर सोपं पडेल एकजीव करायला. तर कोबीचे भानोले ही खरं तर एक पारंपरिकच डिश आहे आणि याच्यामध्ये फार कमी साहित्याचा वापर होतो. तर इथे कांदा वगैरे सगळं कुस्करून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घेते आहे. या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर मिरची हिरवी बारीक चिरून घातली तरी चालेल. थोडं जिरं घालून घेतलं आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. मीठ घातल्यावर थोडी साखरसुद्धा घालून घ्यायची आहे, म्हणजे चव बॅलन्स होते. तुम्हाला जर आवडत नसेल तर साखर स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता हे जे सर्व मिश्रण आहे ते हाताने अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मीठ वगैरे घातल्यामुळे जो कांदा, कोबी यांना पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच आपल्याला नंतर पीठ कालवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मीठ सर्व कोबी आणि कांदा यांना लागलेलं अगदी व्यवस्थित लागलं पाहिजे. त्या व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हाताने थोडा थोडा कुस्करून घ्यायचा कांदा आणि कोबी आणि त्याला मीठ आणि बाकीचे मसाले लावून घ्यायचे आणि थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं हे झाकून, म्हणजे कोबी कांदा हे जे आहे यांना पाणी सुटेल आणि नंतर मग पीठ वगैरे मळताना ह्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित मळता येईल ते. आता हे 15 ते 20 मिनटं हे झाकून बाजूला ठेवून देणार आहे मी. 15-20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता कांदा वगैरे जो आहे तो बऱ्यापैकी मऊ पडल्यासारखा वाटतोय आणि त्याला पाणीसुद्धा बऱ्यापैकी सुटलेलं आहे.
आता हे जे मिश्रण आहे याच्यामध्ये आपण बेसन घालून घ्यायचं आहे, पण बेसन अगदी जास्त नाही घालायचं. याच्यामध्ये कोबीची चव व्यवस्थित आणि जास्त लागली पाहिजे. अशा प्रकारे मी अगदी 1.5 ते 2 चमचे बेसन घालून घेते. थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि आत्ता जे कोबी कांदा यांना पाणी सुटलं याच्यामध्येच हे बेसन जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आलं लसूण मिरची यांची पेस्टसुद्धा वापरली तरीसुद्धा चालते. मी आता या ठिकाणी अगदी बेसिक इंग्रेडियंट्स जे आहेत आपले ते वापरूनच करते. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. भानोले हा जो प्रकार आहे याच्यामध्ये पिठाचं प्रमाण फार कमी असतं आणि जी भाजी आपण घालतोय तिचंच प्रमाण जास्त ठेवायचं, म्हणजे त्याची चव खूप छान लागते. आता भानोले जेव्हा आपण तव्यावर थापतो शॅलो फ्राय करण्यासाठी तेव्हा खूप वेळेला असं होतं की पिठाचं बाइंडिंग कमी असल्यामुळे परतताना वगैरे फार कठीण पडतं किंवा मग कुस्करलं जातं. मग अशा वेळेला मी काय करते की छोटे छोटे टिक्कीच्या साईजचे कोबीचे हे भानोले मी करून घेते. त्याच्यामुळे परतायला पण सोपं पडतं, तुटत नाहीत, खरपूस भाजले जातात आणि बाईट साईज असल्यामुळे अगदी लहान मुलांपासून खायलासुद्धा त्यांना मजा वाटते. तर अगदी छोटे छोटे असे मी हातानेच पसरून घेते तव्यावर, अगदी छोटे छोटेच भानोले करून घेते. तेल व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे आणि पातळ जाड तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही करू शकता. पातळ केले की लवकर खरपूस भाजले जातात, कुरकुरीत होतात, त्याच्यामुळे खायलासुद्धा खूप छान वाटतं. तर पसरट तव्यावर तेल घालून तेल गरम झालं की अशा प्रकारे भानोले आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचे. जे कांदा कोबी याची चव आहे ती खूप अप्रतिम लागते. पीठ कमी असल्यामुळे या भाज्यांची चव जास्त लागते आणि ते चवीला खूप छान लागतं. दाताखाली मध्येच येणारा कोबी किंवा कांदा व्यवस्थित भाजला गेल्यामुळे त्याची एक वेगळीच चव, मध्येच ओव्याचा दाणा किंवा जी पानं आपण घातलेत त्यांचीसुद्धा चव खूप छान लागते आणि पोटालासुद्धा बेसन वगैरे बाधत नाही. तर एका साईडनं व्यवस्थित 1-2 मिनटं वगैरे भाजून घ्यायचं. हलकंसं तेल या भानोल्यांच्या वरसुद्धा सोडून घ्यायचं आणि परतून घेऊन दुसरीसुद्धा बाजू व्यवस्थित शेकवून घ्यायची. तर आता एक बाजू 1-2 ते 3 मिनिटांनंतर मी आता परतून घेते. दुसरी बाजूसुद्धा आपण व्यवस्थित शेकवून घेऊयात.
तर आता अगदी हे छोटे छोटे पोळे घातल्यामुळे ते काही तुटण्याची जास्त भीती नाही आहे, पण मोठे पोळे घातले किंवा जर मोठा असा पोळा एकच पसरवून टाकला तर खूप वेळेला असं होतं की बाइंडिंग कमी असल्यामुळे ते तुटतात. कोबी बारीक असेल तर प्रश्न पडत नाही, पण कोबी जर असा ओबडधोबड कापलेला असेल तर नक्कीच हे तुटतात. तुटले तरीसुद्धा काही प्रश्न नाही, जरासं तेल वाढवून झुणक्याप्रमाणे परतून घ्यायचं. आणि आता व्यवस्थित दोन्ही बाजू आपल्याला हव्यात तशा शेकवून घ्यायच्या. नुसतं खायचं असेल तर एक 2-3 मिनटं प्रत्येक बाजू अधिक शेकवून घ्यायची, म्हणजे भानोले कुरकुरीत होतात, खायला व्यवस्थित लागतात. भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खायचे असतील तर एक दोन्ही बाजू व्यवस्थित शेकल्या की आपण मऊसूदसुद्धा खाल्ले तरी चालतील. पोळी भाकरी यांच्याबरोबर खायला सुंदर लागतातच, नुसते चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खायला किंवा चहाबरोबरसुद्धा स्नॅक म्हणून खायला अतिशय उत्तम पर्याय आहे आणि हेल्दी पर्याय आहे. तर आत्ता जे हे भानोले मी नुसते खायचेत त्याच्यामुळे बऱ्यापैकी खरपूस भाजून घेतलेत. तुम्ही बघू शकता रंग अगदी बऱ्यापैकी गडद ब्राऊन जो म्हणतो तसा आलेला आहे आणि खूप कुरकुरीत आणि चवीलासुद्धा छान झालेले आहेत. तर अशी झटपट होणारी पौष्टिक सोपी रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.